नमस्कार. देविकाची अवस्था खूपच बिकट असते. देविकाला पंकज म्हणत असतो, देविका तुला हे सर्व खोटं बोलायची गरजच काय होती? तेव्हा लगेच देविका बोलते, पंकज तू मला नाही हा जाब विचारायचा. मी जे काही केलं ना ते या घरासाठी केलं, त्यामुळे तुम्ही सर्वजण या घरात आहात आणि तू माझ्याशी जे काही खोटं बोललास ना ते स्वतःच्या स्वार्थासाठी खोटं बोललास. पंकज तू नाही मला शिकवायचं मी काय योग्य केलं आणि काय चुकीचं केलं ते. तेव्हा पंकज बोलतो, देविका तुझ्याशी बोलण्यात अर्थच नाही, तू असं का वागतेस ना तेच मला कळत नाहीये. तेव्हा देविका बोलते, हे बघ पंकज, आधीच माझं डोकं सटकलंय, त्यात तू आणखीन ताप करू नकोस, प्लीज इथून जा. तेव्हा पंकज बोलतो, देविका मला कळतच नाही की तुझ्याशी कसं बोलायचं ते, कारण तू फक्त स्वतःचा विचार करतेस देविका. देविका तुझ्या या वागण्याचा त्रास व्हायला लागला या. तेव्हा मात्र देविका बोलते, पुरे, मला आता हा विषय ताणायचा नाही, तू जा सांगितलं ना, तुझं काम आहे ते कर, तेवढं केलंस ना तर बरं होईल. त्यावेळेला पंकज बोलतो, देविका उगाच नाटकं करू नकोस, अति होतंय असं नाही का वाटत? इकडे सत्या मीराला म्हणत असतो, धूमकेतू खरं खरं सांग, तुला खरंच असं वाटतंय का की हा पंकज एका चांगल्या पोस्टवरती कामाला लागलाय? तेव्हा लगेच मीरा बोलते, अहो जाऊ देत ना, काहीही काम करत असला तरी आपल्याला काय करायचं आहे, आता काम करतोय ना बस झालं, आणि आता दुसऱ्यांच्या आयुष्यात एवढं लक्ष घालू नका तुम्ही प्लीज. तेव्हा लगेच सत्या बोलतो, तसं नाही ग, पण या फुसक्याच्या आयुष्यात तर मला लक्ष घातलंच पाहिजे, कारण या फुसक्याला जर का आपण रंगेहात पकडलं ना तर या निरूपाची जी बडबड आहे ना घरातली ती बंद होईल. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी मीरा बोलते, हे बघा तुमची ही नाटकं आहेत ना बंद करा, अहो कशाला तुम्ही नको त्या गोष्टींमध्ये लक्ष घालताय, तुम्ही फक्त स्वतःचं बघा ना. तेव्हा लगेच मोठ्यानी सत्या बोलतो, धूमकेतू मला आत्ता सुद्धा काहीतरी घोळ वाटतोयच. तेव्हा लगेच मीरा बोलते, तुम्ही काही केल्या माझं ऐकणार नाही, तुम्ही स्वतःचं तेच खरं करणार, आणि आता तर मला तुमच्याशी बोलायची इच्छाच नाही आहे, तुम्हाला जर का असंच वागायचं असेल तर तुम्ही असंच वागा. तेव्हा मात्र त्यांना खूपच राग आलेला असतो. तर इकडे सत्या लगेच पंकज जॉबला निघालेला असताना त्याचा पाठलाग करत असतो आणि सत्या स्वतःशीच म्हणत असतो, नाही सोडणार मी एकेकाला, एकेकाची लायकी मी दाखवणारच, त्याशिवाय तर मी गप्प बसणारच नाही. आता तर बघाच तुम्ही मी काय काय करतो ते.
तेवढ्या तिकडे मीरा खूपच काळजीत असते. त्यावेळेला आजी बोलते, काय झालं मीरा? त्यावेळेला लगेच मीरा बोलते, मला तर कळतच नाही यांचं वागणं. मी तर या सगळ्यांना एकत्र आणण्याचा प्रयत्न करते जेणेकरून माझं कुटुंब खुश राहील, पण हे मात्र वाकड्यातच असतात. आता काय गरज आहे त्या पंकजचा पाठलाग करायची? करतोय ना काम, संपला ना विषय. तेव्हा लगेच आजी बोलते, अगं तो आहेच तसा आणि तू त्याचा अर्थ नको वेगळा काढूस. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, ते आहे तो तो चांगले, त्याच्याबद्दल माझं काही एक म्हणणं नाही, पण खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा त्रास होतोय त्यांचं हे वागणं बघून की ते असं कसं काय वागू शकतात. तेव्हा मात्र त्यांना खूपच राग आलेला असतो. तर इकडे सत्या पंकज ऑफिसला पोचतो तेवढ्यात तिथे पोचलेला असतो. त्याच वेळेला पंकज लगेच वॉशरूममध्ये जातो आणि कपडे चेंज करून येतो. तेव्हा मात्र सत्या त्याला बघताच त्याला मो-, खूप मोठा धक्का बसतो. सत्या लगेच मोठ्याने बोलतो, आता सगळंच संपलंय, आता तर मला या विषयावरती घरच्यांशी बोलायला पाहिजे. म्हणजे हा, हा आम्हाला फसवतोय, तर इथे वॉचमॅनची नोकरी करतो आणि तिकडे मात्र असं सांगतो की बस आता ह्याचा तर ही सर्व जे आहेत ना नाटकं ती सगळ्यांसमोर मी उघड करणारच. तेव्हा मात्र सत्या खूपच हसत असतो. सत्याने त्याचा फोटो काढलेला असतो आणि त्याच वेळेला सत्या मीराच्या दुकानात येतो. त्यावेळेला मीरा बोलते, अहो काय झालं एवढं हसायला, तुम्ही असं का वागताय, जरा शांत बसाल का? त्यावेळेला लगेच सत्या बोलतो, धूमकेतू आता असा काही विषय आहे ना माझ्याकडे, बस तू जर का ऐकलास ना तर तुला खूप मोठा धक्का बसेल. त्यावेळेला लगेच मोठ्याने मीरा बोलते, काय झालंय, तुम्ही मला नीट सांगाल का? तेव्हा सत्या लगेच मीराला बोलतो, सांगेन ना, नक्की सांगेन, पण घरात चल. त्यावेळेला मीरा बोलते, अहो कशाला कशाला उगाच रोज रोज नाही नाही ते उखरून काढताय, अहो जरा शांत बसा ना, खरंच तुमच्या या वागण्याचा त्रास व्हायला लागलाय. तेव्हा मात्र मीराला खूपच राग आलेला असतो. मीरा खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला सत्या धु-, मीराचा हात धरतो आणि तिला घरामध्ये घेऊन जातो आणि तो मोठ्याने हाक मारतो, ए देविका लवकर बाहेर ये, निरूपा अगं तू सुद्धा ये, तुमच्यासाठी एक सरप्राईज आणलंय. तेव्हा मात्र निरूपा स्वतःच्या डोक्याला हात मारून घेते आणि म्हणते, आता या पनवतीने कसलं सरप्राईज आणलंय देवच जाणे, मला कळतच नाही, मला तर आता याच्या सरप्राईजची भीती वाटायला लागले, असं वाटायला लागले की नाही आता काही खरं नाही, आता मला काय करावं तेच कळत नाही, पण मी शांत नाही बसणार, आता मात्र मी एकेकाला धडा शिकवणारच, काय करू मी तेच कळत नाही. तेवढ्यात मात्र मोठ्यानी सत्या सगळ्यांना हाक मारत असतो. त्यावेळेला सुधाकरराव बोलतात, सत्यजीत अरे काय झालंय काय तुला, अरे का असं वागतोस सत्यजीत, अरे जरा तरी विचार कर. त्यावेळेला सत्या बोलतो, बाप अरे तुला अशी काही न्यूज देणार आहे ना ती ऐकल्यानंतर तुला धक्काच बसेल. बाप अरे तुला माहितीच नाहीये, असं काही सरप्राईज आहे माझ्याकडे. तेव्हा लगेच मोठ्याने मीरा बोलते, प्लीज जरा शांत बसाल तुम्ही, कारण तुमच्या या अशा वागण्याचा आहे ना त्रास होतोय त्रास. तेव्हा लगेच मोठ्यानी सत्या बोलतो, माझ्या वागण्याचा त्रास होतो धूमकेतू, तुला नाही माहिती आता मी काय दाखवतोय ते बघ. अगं ए बबडी, तुझा तो बबड्या कुठे जातो ग जॉबला, कोणत्या पोस्टवरती आहे? त्यावेळेला लगेच देविका बोलते, हे बघ सारखं सारखं त्याची पाठ धरायची गरज नाही, आता तो करतोय ना काम. बाबा प्लीज याला सांगा माझ्या नवऱ्याच्या कामामध्ये लुडबुड करायची नाही. आणि तसंही हे सत्यजीत तुझ्यापेक्षा ना खूपच डिग्री आहेत त्याच्याकडे. तेव्हा लगेच मोठ्यानी सत्या बोलते, त्या डिग्र्या बिग्र्या आहेत ना ते तुझ्याजवळ ठेव, मला नको त्याचं हे सांगूस. एक गोष्ट लक्षात ठेवायची, आता माझ्याशी या पद्धतीने बोलायचं नाही. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, अहो काय चाललंय तुमचं? त्यावेळेला सत्यजीत बोलतो, धूमकेतू अगं हिच्या नवऱ्याकडं खूप डिग्रे आहेत, हिला असं वाटतंय की हिचा नवरा खूपच मोठ्या पोस्टवरती काम करतोय. अगं पण तसं काही नाही आहे देविका, तुझा नवरा एक साधा पियून आहे, पियून. अगं तो पियूनचंच काम करतोय. हे बघ कोणतं काम छोटं मोठं नसतंच, पण तुझा नवरा नेहमीच खोटं बोलतो आणि तोंडावर पडतो. तेव्हा लगेच देविका बोलते, ए सत्या उगाच काय पण बोलू नकोस हा, असं अजिबात पंकज करणार नाही. त्यावेळेला सत्यजीत सगळ्यांना पंकजचा फोटो दाखवत असतो. त्यावेळेला देविकाला आणि निरूपाला खूप मोठा धक्का बसतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता खरोखर देविका पंकजला मनापासून स्वीकारेल की खरोखर कायमची सोडून जाईल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.